नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण तेलकट जास्त मसालेदार पदार्थ खाणं टाळत असतो. अशा वेळेस आपल्याला पाहिजे नसतं ते हेल्दी, पचायला हलकं आणि खायला एकदम चविष्ट. अशीच आज आपण एकदम हलकी फुलकी रोजच्या जेवणातली थाळी बघणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने महाराष्ट्रीयन कढी, शापूची भाजी, कैरीचं लोणचं, गरमागरम चपाती आणि साधासा आपला इंद्रायणी तांदळाचा भात इथे रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं इथे आपण कढी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी ताक घेतलेले आहे. ताक इथे आपण विकतचं घेतलं तरी चालेल, फक्त थोडंसं ते आंबट पाहिजे. त्यामध्ये एक छोटीशी वाटी मी बेसन पीठ घालून आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित ताकामध्ये हलवून मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकताय चमच्याने व्यवस्थित आपण बेसन पीठ यामध्ये मिक्स केलेले आहे. त्यानंतर ना कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. कमी तेलकट आणि कमी मसाल्यातले पदार्थ आज आपण बनवते. 2 चमचे तेल घातलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी घालायची. 3 ते 4 इथे हिरव्या मिरच्या मी छोट्या छोट्या आणि बारीक कट करून घेतलेल्या आहे अशामध्ये. लसूण मात्र आपल्याला यामध्ये ठेचून भरपूर घालायचा आणि हिंग घालून घ्यायचा. कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा आणि हलकंसं 1 मिनिटभर आपल्याला तेलामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर ना अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि हळदसुद्धा तेलामध्ये घालायची, म्हणजे कढीला जो कलर असतो तो कलर चांगला येतो. आणि त्यानंतर ना आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर तेलात घालायची. त्यामुळे काय होतं, कोथिंबीर काळी पडत नाही. कढीमध्ये आपण जेव्हा कोथिंबीर घालतो तेव्हा आंबटपणामुळे ती काळी पडते. तर आपण तेलात घातली की ती काळी पडत नाही. आणि त्यानंतर आपल्याला बेसन पीठ टाकून घेतलेलं ताक आपल्याला यामध्ये घालायचं. थोडंसं पाणी मी इथे घातलेलं आहे. कढी किती पातळ किंवा घट्ट पाहिजे आपल्या आवडीनुसार पाणी कमी जास्त इथे करू शकता. एक मोठा मी इथे गुळाचा खडा घालून घेतलेला आहे. आंबट गोड कढी खूप छान लागते. चवीप्रमाणे सगळ्यात शेवटी मीठ घालून घ्यायचं आणि कढी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि मोठ्याच गॅसवरती हलवत राहून आपल्याला एक खळखळून उकळी काढून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय कढीला कलर पण खूप छान आलेला आहे. जशी जशी ती उकळत जाईल तसं तसं तिला पिवळसर कलर येईल. तर इथे आपली कढी बनवून तयार झालेली आहे. कढी आपली बनवून तयार झालेली आहे. इथे आपण शापूची भाजी बनवून घेणार आहे. एक कढी शापूची भाजी ताजी फ्रेश घ्यायची, स्वच्छ धुवून निवडून घ्यायची, बारीक चिरून घ्यायची आणि इथे मुगाची डाळ घालून आज आपण इथे शापूची भाजी बनवणार आहे, कारण मुगाची डाळ ही पचायला हलकी आणि थंडावा देणारी असते. 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरी, लसूण आणि हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये थोड्याशा घालून घ्यायच्या. लसूण मात्र भरपूर आपल्याला टेचून घालायचा आणि भिजून घेतलेली अर्धी वाटी मुगाची डाळ आपल्याला यामध्ये घालून तेलामध्ये डाळ आपल्याला इथे चांगली परतून घ्यायची, म्हणजे ती पटकन शिजली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता डाळीचा कलर जरासा बदलला गेलेला आहे आणि त्यानंतर आपण इथे चिरून घेतलेली शापूची भाजी यामध्ये घालणार आहे. शापूची भाजी जास्त बारीकही चिरायची नाही, जास्त मोठीही चिरायची नाही, तर अगदी या पद्धतीने ती चिरून घ्यायची. शापूची भाजी घालून घेतल्याच्या नंतर ना सगळ्यात शेवटी आपल्याला 1 चमचा चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि भाजी व्यवस्थित खालीवर करून घ्यायची. भाजी हलवताना पूर्ण मोकळी सुटसुटीत करून घ्यायची. जर भाजी सुटसुटीत अशी हलवून मोकळी केली नाही तर शिजल्याच्या नंतर ना एकदमच ती अशी चिकटल्यासारखी होते. तर मोकळी सुटसुटीत करून घेतलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपण अगदी 2-3 मिनटं आपल्याला भाजीवरती झाकण ठेवायचं आहे. जास्त वेळ जर भाजीवरती झाकण ठेवलं तर भाजीचा कलर हिरवा न राहता तो जरासा काळपट होतो, म्हणून झाकण आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता थोडीशी वलसर आहे, अजून 2-3 मिनटं आपण तिला मिडियम गॅसवरती सुकी करून घेणार आहे. तर इथे झाली आपली शापूची भाजी बनवून तयार. शापूची भाजी बनवल्याच्या नंतर आपण इथे भात घालून घेणार आहे. 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेले, स्वच्छ निवडून धुवून घ्यायचं आपल्याला 3 ते 4 पाण्याने, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि फक्त आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या घेऊन आपल्याला भात इथे शिजून घ्यायचा. भात आपला शिजायला आपण कुकरमध्ये लावून घेतलेला आहे. भात शिजेपर्यंत इथे आपण कैरीचं झटपट असं तोंडी लावण्यासाठी लोणचं बनवून घेणार आहे. एक कैरी घेतलेली आहे, व्यवस्थित धुवून पुसून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला याचे असे पातळसर काप करायचे. आता तुम्हाला ती कशी कापायची तुमच्या आवडीनुसार, तुम्ही मोठा खापा केल्या तरी चालेल किंवा यापेक्षा पातळ केल्या तरी चालेल. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने मी पातळ अशा त्याच्या खापा करून घेतलेल्या आहे. मध्ये एक कट मारून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित ती पातळ आणि छोट्या अशा प्रमाणात खापा तयार होईल. तर या पद्धतीने आपण इथे कैरी चिरून घेतलेले. त्यानंतर त्यावरती आपल्याला मसाले घालून घ्यायचे. अर्धा चमचा हळद घालायचा आहे. अगदी तुम्हाला किती प्रमाणात लाल तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथे घालायचे. थोडंसं लाल तिखट घातले, थोडासा कांदा लसूण मसाला घातला आहे, थोडंसं धने पावडर घालायची, थोडासा गरम मसाला घालून घ्यायचा, चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि कोरडंच आपल्याला हे इथे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला व्यवस्थित कैरीला मिक्स होतो. आणि त्यानंतर ना अगदी थोडंसं मी तेल घालून घेतलेलं आहे, जेणेकरून मसाला कैरीला चांगला चिटकून राहावा यासाठी मी तेल घातलेलं आहे. इथे तेल नाही घातलं तरी चालेल, पण मसाला चिटकून राहतो त्यामुळे मी इथे तेल घातलेलं आहे आणि व्यवस्थित खालीवर करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने झटपट असं आपलं कैरीचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर ना आपण इथे दुपारच्या जेवणाची थाळी आहे त्यामुळे इथे बनवून घेते. सगळ्यात पहिला मी भात घालून घेतलेला आहे. मस्त गरमागरम कढी आहे, मुगाची डाळ घालून केलेली सगळ्यांच्या आवडीची शापूची भाजी आहे. त्यानंतर ना चटपटीत असं लोणचं मी इथे मसाला घालून बनवलेलं आहे. मिरचीचा ठेचा मी थोडासा बनवून घेतलेला आहे इथे पहिलाच, तर तुम्हाला तो पाहिजे का नाही, नाही घेतला तरी चालेल, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे, पण कमी तिखटवाला हा मिरचीचा ठेचा आहे. आणि गरमागरम मी इथे चपात्या पहिल्याच बनवून घेतलेल्या आहे. आता तुम्ही चपातीच्या जागी ज्वारीची भाकरी जरी घेतली, नाचणीची भाकरी जरी घेतली तरी चालेल, पण इथे आपण नेहमी चपात्या खात असतो त्यामुळे मी इथे चपात्या बनवून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपली रोजच्या जेवणातली साधी सोपी हलकीशी आणि पटकन होणारी थाळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट.